काय
काय डोळे बंद करून बसले?
बसलोय शांत.
हे काय टीका बिका लावून फिरत आहे हो?
तुला काय कळणार त्याच्यातलं?
आपण चार लोक मला नाव ठेवता ना.
काय
तुझा नवरा नुसता बाबाजी बनवून फिरतो. माझ्या मैत्रिणी तर किती बोलता मला.
तुझ्या मैत्रिणींशी माझं काय घेणं देणं?
अहो घेणं देणं नाही, पण मला नाव ठेवतं ना.
कशाबद्दल?
ते मला बोलता म्हणे काय बाबाजी नवरा करून ठेवला हा.
बियाकली त्या.
अहो काय तुम्ही साऱ्या गावात असा टीका बिका लावून हिंडत आहे माहिती का?
मला चांगलं वाटतं, मग मी परमार्थामागे लागलेलो आहे.
काय चांगलं वाटतं? तुम्ही नुसतं ते जुना जमाना नाही का, जुन्या जमान्यामध्ये जसे लोक वावरायचे तसे वावरता.
तुला काय अपेक्षा आहे माझ्याकडून?
अहो एवढी सुंदर बायको घरात करून आणली, आतापर्यंत तिला स्पर्श सुद्धा केला नाही तुम्ही.
काय फायदा काय त्याचा?
फायदा काय? अहो हे एवढी मोठी इस्टेट आहे, ती कोणाला देणार?
आई, हे सगळं नाशवंत आहे.
नाशवंत म्हणजे लोकांना वाटायची काय?
आपण काही घेऊन जाणार आहे का?
अहो आपण नाही पण एखादा मुलबाळ झालं तर त्यांच्या तर नावावर करता येईल.
असं काही नसतं.
तुम्ही तर मला हातच लावायला तयार नाही.
हात लावून करणार तरी काय?
आता करणार तरी काय? हे सगळं शिकवायला मी इथं आलेले नाहीये.
मी परमार्थाकडे वळालो आहे.
आता ऐका, ते सगळं सोडा. सकाळी तुम्ही मला बोलले ना माझं डोकं दुखतंय म्हणून मी मेडिकल मध्ये गेले आणि तुमच्यासाठी गोळी आणली.
हो हो,
आता ही गोळी घ्या.
फ्रेश हो,
हो
फ्रेश वाटेल मला त्याच्याने.
एकदम डोकंच थांबल.
वा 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 वा,
धरा पाणी.
खरंच बायकोला लय काळजी आहे माणसाची.
मग
पाणी दे. डोकं थांबेल ना नक्की?
अहो नक्की तुमचं डोकं थांबल, तुम्ही घ्या पटकन घ्या.
हो हो.
थोड्या वेळानं असं डोळे बंद करून बसा, एकदम फ्रेश वाटेल तुम्हाला. बाई पैशासाठी एवढा म्हातारा नवरा केला, आता तर माझ्याकडे पाहतही नाही. एवढं सुंदर शरीर असून सुद्धा माझ्याकडे लक्ष देत नाही. मला एकच पर्याय शोधावा लागला मग, शेवट गोळी नाही का. गोळी देऊन आता ह्याला काय होतं का नाही बघू. तर आपण दुसरा पर्याय शोधू, बघू आता गोळीने काय होतं का. असं वाटतंय होईल. आता मैत्रीण तर दिली होती आयडिया, आता बघू. आता एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, याला एखादा वारस तर पाहिजे. हा म्हातारा जाईल पुचकून, नंतर मला कोण राहणार आहे? मला तर एक मूलबाळ पाहिजेच. चला जाऊ दे, बघू आता पुढचं पुढं काय होतं.
अरे बापरे,
उठला उठला बरं का, उठला. आता वाटतंय थोडंसं नाही का.
आईला मला तर एकदम तरुण पण आल्यासारखं वाटतंय. अरे बापरे बाप.
या माणसाचं रूप वेगळंच दिसतंय बाई. अहो हे काय तुम्ही येड्यासारखं करताय?
चला तुझी सगळी इच्छाच पुरी करून टाकतो मी आता. तुला हेच पाहिजे होतं ना, बस तुला दाखवतो माझी ताकद.
अहो हे काय करताय तुम्ही? अहो काय झालंय तुम्हाला? अहो काय झालंय? अहो अहो काय करताय तुम्ही? सोडा ना, अहो सोडा ना माझा हात. अहो काय झालंय तुम्हाला नेमकी बरं सांगा. हा तुमचा आज काय असं अवसान झालेलं आहे काय माहिती. आ अहो सोडा, अहो सोडा ना. आ अहो काय सोडा ना. आ अहो एवढी ताकद आली का तुमच्यात? ओ गप बसा, गप.
एक बस, तू म्हणते ना माझ्या ताकद नाही,
अहो हात सोडा माझा.
आता माझी ताकदच दाखवतो तुला.
आई गो, हात सोडा माझा, हात सोडा. अहो हे काय करताय, मूर्ख आहे का तुम्ही?
तू म्हणत होती ना मी काही करू शकत नाही, मग घे अनुभव.
अहो नका ना, प्लीज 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 सांगा, पाय पडते मी तुमच्या, नका ना प्लीज. बस बस, अहो बस ना. अहो सोडा मला, मला सोडा, मला ना खूप तुम्ही येड्यासारखे करताय, मला सोडा तुम्ही पहिलं. माझी चुकी झाली, मी त्यांना गोळी दिली पावरची. एवढा पावर आला का कंट्रोल सुद्धा व्हायला नाही त्यांना. पावरची गोळी दिली बाबा, जसं माझ्यावर येऊन तुटून पडलं. बापरे, कशाला दिली काय माहिती. मी पण त्या माझ्या मैत्रीच्या नादी लागले आणि माझ्या नवऱ्याला पावरची गोळी दिली. इथून पुढे नाही द्यायची बापरे. आता हौस झाली माझी, बस झालं.
अंगात जीव नाही राहिला.
आता अंगात जीवच नाही राहिला, डायरेक्ट जीव गळ्याला सारखं झालं.